नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दरोड्याच्या तयारीत असलेल्या परराज्यातील दरोडेखोरांच्या टोळीला राहुरी पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या आरोपीकडून पोलिसांनी तब्बल एक लाख तीन हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सात मार्च रोजी राहुरी येथे बँकेचे कॅश पार्टी व पाळत ठेवून दरोड्याच्या तयारीनं बिहार राज्यातील सहा आरोपी हे राहुरी येथे आलेले आहे, अशी गुप्त माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नगर मनमाड रोडवरील राहुरी येथील State Bank of India Rahuri शाखेसमोर छापा टाकून दरोडेखोरांच्या टोळीला जेरबंद केलंय. या छाप्यात पोलिसांनी राहुल कुमार गुलाबचंद यादव, सिंटू कुमार रामसिंग यादव, अजित उर्फ गौतम गुरुद्दीन यादव, चंदन कुमार गुल्ला यादव यांना अटक केली आहे. या आरोपींकडून पोलिसांनी लोखंडी टॉमी, सुरा, दोरी, लाल मिर्च पावडर, बॅटरी, कत्ती, हेल्मेट, कापडी पिशवी, SIM card, sack, shirt, pant, number plate, screwdriver, पान्हा, दोन चोरीच्या मोटरसायकल असा एक लाख तीन हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान रमण मुन्ना यादव आणि शंभू किस्टो यादव हे दोन आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलू बर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात सह पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, प्रवीण आहिरे, प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, गोवर्धन कदम यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.